नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत साबुदाणा घालून एक वेगळ्या प्रकारची डोशाची रेसिपी. त्यासाठी आपण इथे काय काय साहित्य घेतलं पाहूयात. तांदूळ दोन वाटे घेतले होते आणि एकाच चार या प्रमाणाने पोहे, साबुदाणा आणि उडीद डाळ बरोबर अर्धी अर्धी वाटी घ्यायचे आहेत आणि मेथीदाणे दोन चमचे. हे सगळं साहित्य त्याच तांदळाच्या भांड्यात एकत्र करून एकत्र आपल्याला छान धुवून घ्यायचं स्वच्छ. तीन चार दोन तीन वेळा तरी धुवून घ्यायचं कमीत कमी. आणि त्यानंतर पाहू शकता एकदम स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला हे रात एक चार ते पाच भिज चार ते पाच तास भिजत ठेवायचे. त्यानंतर हे आपण का छान वाटून घेणार आहोत बारीक. पाहू शकता इतकं बारीक वाटायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आता हे आपण छान फेटून घेणार आहोत एकाच डिरेक्शनमध्ये. एक मिनिटभर तरी आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे छान असं ते फ्लफी होतं. आणि त्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवून फर्मेंटेशनसाठी रात्रभर ठेवणार आहोत. सकाळी पाहू शकता छान असं फुलून आलं ते. आता आपल्याला जेवढं हवं तेवढंच एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण मीठ, सोडा, कांदा, मिरची आणि कोथिंबीर एवढ्या सगळ्या गोष्टी ॲड करून घेणार आहोत. कांदा ॲड केला आपण, मिरची किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही मिरची ॲड करू शकता, कोथिंबीर, मीठ, सोडा, सोडा अगदी एक पिंच टाकायचा आहे आणि कोथिंबीर मात्र आपल्याला अगदी व्यवस्थित भरपूर ॲड करून घ्यायची. छान मिक्स करून घेतलं आपण आधी आणि कोथिंबीर ॲड केली. आता कोथिंबीर ऐनवेळी जेव्हा आपण करायला घे घेऊ तेव्हा कोथिंबीर ॲड करायची आणि लगेच डोसे करायला घ्यायचे. तवा तापवून घेतला आहे, तेल लावून घेतलं आहे त्याला. कांद्याच्या साह्याने किंवा नुसतं असंच देखील आपण चमच्याच्या साह्याने तेल लावून घेऊ शकतो. छान आपला डोसा आपल्याला हवा किती पातळ हवा आहे, किती जाड हवा आहे त्याप्रमाणे छान पसरवून घ्यायचा एकसारखा. आणि यावर आता आपण तेल सोडून घेणार आहोत. त्यावर लीड ठेवायचं आहे लगेचच, म्हणजे छान तो दोन्ही बाजूनी तयार होतो.
लीड ठेवल्यानंतर एक दोन मिनटातच आपल्याला, एकच मिनटात आपल्याला लगेचच ते काढून घ्यायचे. पाहू शकता किती छान जाळी आली आहे. दुसरी बाजू तयार झाली की नाही ती चेक करून मगच आपल्याला हा डोसा उलटायचा आहे. आधी एक बाजू व्यवस्थित तयार करून घ्यायची आणि मग दुसरी बाजू आपल्याला करायची. या बाजूने सुद्धा आपल्याला कलर किती कितीही आपल्याला हवा तसा छान आपण करू शकतो. यापेक्षाही जास्त क्रिस्पी आपण करू शकतो. आता दुसरा मी ॲड करते तव्यामध्ये, दुसरा डोसा ॲड केलेला आहे. छान पसरवून घ्यायचा, तेल ॲड करायचं, त्यावर तेल छान पसरवून घ्यायचं आणि लीड लावून घ्यायचं. तयार आहे आपला डोसा. आता आपण उलटवून घेणार आहोत. पाहू शकता मगाचपेक्षा देखील अतिशय सुरेख रंग आलेला आहे. यावर आपण छान पाहू शकता दुसरी बाजू देखील अतिशय छान झालेली आहे कलर. आता गरम गरम हे तवे डिशमध्ये सर्व केल्यानंतर आपण तुपासोबत देऊ शकतो किंवा लोणी, कसंही तुम तुमच्या आवडीनुसार. तिसरा डोसा देखील ॲड केलेला आहे. हे एवढे करून दाखवण्याच्या मागे कारण असं की पाहू शकता हा त्यापेक्षाही आणखी कलर वगैरे खूप छान आलेला आहे. जसे आपण करत जाऊ तवा जितका तापलेला असेल ते मग डोसे तसे खूप छान होत जातात. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दोन्ही बाजूंनी छान शेकून घ्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला तो सर्व करायचा आहे. Thank you.